आपण दिवसभर मेहनत करतो, अनेक अडचणींना सामोरे जातो, आपण प्रामाणिकपणाने सगळं करतो, पण तरी आपलं आयुष्य जशास तसं राहतं. प्रामाणिकपणाचं आयुष्य जगूनही देव आपल्यावर प्रसन्न होताना का दिसत नाही किंवा आपलं आयुष्य बदलताना का दिसत नाही, असा प्रश्न आपल्या मनात पडतो. अशा वेळी या मागचं कारण तुम्ही दिवसभरात तुमची वर्तणूक कशी ठेवताय हे नसून तुम्ही रात्री कोणत्या चुका करताय हे आहे. लक्षात असू द्या, दिवसाच्या शेवटचा विचार हा तुमच्या उद्याचं जीवन ठरवत असतो. रात्री झोपण्यापूर्वी 30 मिनिटे जर आपण काळजीपूर्वक खर्च केली तर या 30 मिनिटामुळे तुमच्या आयुष्यातली पुढची 30 वर्षे बदलू शकतात. 99% लोक हीच चूक करतात आणि स्वतःलाच प्रश्न विचारायला लागतात की माझं जीवन बदलत का नाहीये. जर तुम्हीही यापैकीच एक असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण रात्री झोपण्यापूर्वी अशा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ज्याने देव किंवा हे युनिव्हर्स प्रसन्न होईल आणि साहजिकच आपलं आयुष्य बदलेल याविषयी बोलणार आहोत. हा व्हिडिओ वैज्ञानिक रिसर्च आणि पुरातन काळातील ज्ञानावर आधारित आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सवय नंबर 1, व्हिज्युअलायझेशन. तुमचं आयुष्य बदलावं म्हणून तुम्ही देवाकडे प्रार्थना करता, पण देवाला सांगत असताना तुम्हाला नेमकं काय हवं आहे याबद्दलचं स्पष्ट चित्रच तुम्ही सांगत नाही. कित्येक लोक प्रार्थना करत असताना देवाला फक्त असंच म्हणतात की देवा मला सुखी आणि आनंदी कर, पण त्यांना नेमकं काय घडून यावं जेणेकरून ते सुखी होतील हेच सांगत नाहीत. पण इथेच आपल्याला बदल करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी मन शांत करून तुमच्या मनात तुमची एक इच्छा किंवा आयुष्याविषयीचा एक ध्येय निवडा. मग आता डोळे मिटा आणि डोळ्यात एक मानसिक चित्रण करायला सुरुवात करा. सर्वात आधी तुम्हाला तुमची ही इच्छा पूर्ण झाल्याचं चित्र उभं करायचं आहे. समजा की तुम्हाला कार हवी आहे, तेव्हा तुम्हाला ती कार मिळालेली आहे, तिचा रंग कोणता असणार आहे, ती रिसीव्ह करायला तुम्ही त्या शोरूम मध्ये गेलाय. मग त्यानंतर ती गाडी तुम्ही स्टार्ट केलेली आहे, तिचा पहिला आवाज, मग तुमच्या मनात कोणत्या भावना निर्माण होतील आणि मग तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या चेहऱ्यावर कोणकोणते एक्सप्रेशन्स येतील, हे सगळं तुमच्या विचारात घ्या आणि ते चित्र पूर्णपणे जिवंत करून तुमच्या मनात तुम्ही पाहायला लागा. ज्याप्रमाणे मी तुम्हाला या उदाहरणात कार विषयी सांगितलं, तसं तुम्ही तुमच्या करिअरमधील प्रगती किंवा लग्न किंवा कौटुंबिक सुख अशा विविध विषयांमधलं चित्रण तुम्ही निर्माण करू शकता. ह्यालाच व्हिज्युअलायझेशन असं म्हणतात. जेव्हा आपण हे व्हिज्युअलायझेशन करायला लागतो तेव्हा हळूहळू आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला प्रोग्राम करायला लागतो. आपल्या मेंदूला वास्तव काय आणि काल्पनिक काय ह्यातला फरक कळत नसतो. आपला मेंदू हा या युनिव्हर्सशी आणि देवाशी जुडलेलं एकमेव साधन आहे. जेव्हा आपण या मेंदूमध्ये असे चित्र उभा करायला लागतो तेव्हा हा मेंदू आपल्या या इच्छा पूर्ण करण्यासाठीचे मार्ग शोधायला लागतो आणि आपल्या या मेंदूचा संबंध थेट युनिव्हर्सशी किंवा देवाशी असल्यामुळे आपल्या इच्छा हळूहळू पूर्ण होताना आपल्याला दिसून यायला लागतात. अगदी सूक्ष्म पातळीवर म्हणजे अगदी अणुरेणूच्याही पुढे जाऊन लहानातल्या लहान कणांकडे जर आपण पाहिलं तर प्रत्येक गोष्ट एक व्हायब्रेशन आहे असं आपल्याला दिसून येईल. जेव्हा आपण आपल्या या पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशनने आपले पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स या युनिव्हर्सकडे पोचवायला लागतो तेव्हा अगदी अणुरेणूंच्या लेवलवर देखील बदल व्हायला सुरू होताना आपल्याला दिसून येईल. यासाठीचा सराव करताना तुम्ही एक गायडेड स्क्रिप्ट देखील वापरू शकता. तुम्ही स्वतःला एका कागदावर काही वाक्ये लिहून त्यांना मोबाईलच्या व्हॉइस रेकॉर्डरमध्ये रेकॉर्ड करून ते परत परत ऐकून तुम्ही ही प्रॅक्टिस करायची आहे. तुमचं लक्ष पूर्ण झालेलं आहे असं स्पष्टपणे पहा. तुम्हाला कसा आनंद होतोय, तुमचं कुटुंब हा आनंद कसा साजरा करतोय, तो आनंद पूर्णपणे जाणवेपर्यंत त्याला पहा. ह्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हणत नाहीत, तर हे लॉ ऑफ कॉग्निटिव्ह रिहर्सल आहे. सवय नंबर 2, प्रार्थना आणि समर्पण. देव, ब्रह्मांड किंवा जी काही सर्वोच्च शक्ती आहे तिच्यावर आपण विश्वास ठेवतो आणि तिची भक्ती करतो खरं, पण आपल्यापैकी बरीचशी लोक या शक्तीशी संवाद कधी साधत नाहीत. आपल्याला या सरावात रात्री एका शांत ठिकाणी बसून आपल्या या देवाची आठवण करायची आहे. त्याला म्हणायचं आहे की देवा, तू माझ्या सगळ्या चिंता, भीती आणि दुःख दूर कर. माझ्या आयुष्याचं सगळं नियंत्रण मी तुझ्यावर सोपवत आहे. मला आणि माझ्या सर्व कुटुंबाला आज रात्रभर तुझं संरक्षण दे आणि तुझ्या कृपेमुळे आम्हाला शांततेची झोप मिळू दे. झोपण्यापूर्वी दररोज हा सराव करण्याचं खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे चिंता देवावर सोपवतो तेव्हा आपल्या मनातलं ह्या चिंतेचं ओझं कमी व्हायला लागतं आणि आता या आपल्या मनातल्या चिंता ह्या फक्त आपल्याच चिंता राहत नाहीत, तर त्या या पूर्ण विश्वाच्या चिंता बनून जात असतात. तुम्ही या युनिव्हर्सवर आणि देवावर तुमच्या चिंतांना सोडवण्याचं भार सोपवलं आहे, त्यामुळे तुमच्या मनाला एक वेगळीच शांतता भेटायला लागते. कधी कधी काही चिंता या आपल्या मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यापर्यंत जाऊन बसतात आणि आपण त्यांच्यावर काहीच कृती न केल्यामुळे ते आपल्या नकळत आपलं नुकसान करायला लागतात. पण अशा प्रकारे जेव्हा आपण आपलं अनावश्यक असलेलं मानसिक भार कमी करायला लागतो तेव्हा आपल्या मनात निर्माण होणारा हा वैचारिक भार कमी व्हायला लागतो आणि नकारात्मक विचारांचा प्रवाह हा थांबताना आपल्याला दिसून येईल. मग हळूहळू तुम्हाला मानसिक शांती मिळू लागताना दिसू लागेल. ही मानसिक शांती खोल आणि आरामदायी झोप लागण्यासाठी तुम्हाला मदत करेल आणि त्यामुळे आपोआपच पुढचा दिवस हा पूर्णपणे चिंतामुक्त आणि शांतीपूर्वकरित्या सुरू व्हायला लागेल. सराव नंबर 3, स्क्रीन डिटॉक्स. ज्याप्रमाणे आपण देवासाठीचा कठोर उपवास पाळतो किंवा कोणता नवस पूर्ण करण्यासाठी एखादा त्याग करतो, अगदी त्याचप्रमाणे हा सराव आपल्याला करायचा आहे. या झोपण्यापूर्वी निदान अर्धा तास तरी फोन, टीव्ही किंवा लॅपटॉप सारख्या गोष्टींचा वापर करायचा नाहीये. वैज्ञानिकदृष्ट्या हे स्पष्ट झालेलं आहे की या स्क्रीनमधून निघणारी जी ब्लू लाईट असते ती मेलोटोनिन नावाच्या हार्मोनच्या उत्पादनात डिस्टर्ब करू लागते. हे मेलोटोनिन हार्मोन आपल्याला चांगली झोप लागण्यासाठी खूप महत्वाचं असतं, पण या ब्लू लाईटमुळे या हार्मोनचे उत्पादन अगदी 50% कमी व्हायला लागतं. मग त्यामुळेच पुढची झोप शांततापूर्वक येणं कठीण व्हायला लागतं. दररोज नेमकं हीच वेळ असते जेव्हा आपल्या मेंदूला काहीतरी नवीन एक्सप्लोर करण्याची उत्सुकता लागलेली असते आणि काहीतरी नवीन शिकावं किंवा काहीतरी पाहावं यासाठी आपण इंटरनेट सर्फ करण्यासाठी या स्क्रीनचा वापर करायला लागतो. पण त्यांना देखील रिप्लेस केल्या जाऊ शकतं. तुम्ही या स्क्रीनऐवजी एखादं चांगलं पुस्तक वाचू शकता किंवा मोबाईलवरच हलकं कोणतं तरी भजन किंवा कोणतं तरी इन्स्ट्रुमेंटल संगीत ऐकू शकता. जर वेळ असेल तर पुढच्या दिवसात काय काय करायचं आहे, जेवायला काय हवं, कोणते काम करायचे राहिले आहेत याविषयीची उजळणी करा किंवा कागदावर लिहूनही काढा. याशिवाय तुमच्या कुटुंबियांशी संवाद साधा, काही जुन्या गोष्टी काढून गप्पा करू शकता. अशा प्रकारच्या सवयी लावणं खूप महत्वाचं आहे मित्र. या सगळ्या चांगल्या सवयीमुळे आपण माणूस म्हणून एकमेकांशी कनेक्ट होऊ शकतो आणि यामुळे लागलेल्या झोपेची गुणवत्ता आणि झोपेचं प्रमाण हे 10 पटीने जास्त असतं. यासोबतच उद्याच्या दिवसाविषयी आणि उद्या काय काय करायचं याविषयी आपण आत्ताच विचार करून ठेवल्यामुळे उद्याचा दिवसही चांगला आणि कोणतंच कन्फ्युजन नसलेला जाऊ शकतो. त्यामुळे या सवयी लावण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायला हवा. सवय नंबर 4, कृतज्ञता जर्नल. दिवसभर आपण लोकांमध्ये वावरून येतो आणि लोकांमध्ये वावरत असताना आजकालच्या प्रत्येक संवादात या न त्या प्रकारच्या तक्रारीचा उल्लेख केला जातच असतो. आज बसला यायला उशीरच झाला, थंडीच जास्त आहे, हा असा वागतो, तो तसा वागतो, माझ्याकडून हे होतच नाहीये. पण जेव्हा आपण दिवसभर अशा प्रकारच्या लोकांमध्ये वावरायला लागतो तेव्हा आपल्यासोबत नेमकं काय चांगलं झालं या गोष्टींविषयी आपण कधी विचारच करत नाही. देव आपलं सगळं वागणं पाहत असतो आणि जर दिवसातल्या प्रत्येक क्षणी जेव्हा आपण तक्रारच करत असू तेव्हा निदान रात्री झोपण्यापूर्वी तरी आपण देवाने आपल्याला दिलेल्या गोष्टींविषयी कृतज्ञता व्यक्त करू याची देव वाट बघत असतो. त्यामुळे झोपण्याआधी एका नोटबुकमध्ये लहानातल्या लहान गोष्टींबद्दल कृतज्ञता लिहून ठेवायला विसरू नका. आज चहा गरम होता, आज पक्ष्यांचा आवाज मला ऐकू आला, त्यामुळे माझं मन प्रसन्न झालं, किंवा एखाद्या व्यक्तीने जाता जाता स्मित हास्याने मला निरोप दिला. अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या गोष्टी या वहीमध्ये लिहून ठेवायला सुरू करा. जेव्हा तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये अशा विचारांची लागवड करायला लागता तेव्हा तुमचा मेंदू तुमच्या आयुष्यात काय काय कमी आहे याकडे लक्ष न देता तुमच्या आयुष्यात कोणकोणत्या गोष्टीबद्दलची समृद्धी आहे हे शोधायला लागतं. आणि अशा प्रकारे तुमच्या मेंदूमधली जी न्यूरल पाथवेज आहेत ते पाथवेज रिवायर व्हायला लागतात. तुमच्या मेंदूची रचना हळूहळू बदलायला लागते. आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहाल तर देवापर्यंत पोहोचण्यासाठीचा सर्वात सोपा मार्ग हा कृतज्ञतेतूनच असतो. मग या एका सवयीतून तुम्ही देवाशी थेट कनेक्ट व्हायला लागता. काही लोक म्हणतात की ज्या गोष्टीची सुरुवात चांगली ती गोष्ट चांगलीच होते, पण इतर काही लोक म्हणत असतात की नाही नाही, ज्या गोष्टीचा शेवट चांगला ती गोष्ट चांगली. पण या रात्रीच्या कृतज्ञतेच्या सवयीमुळे तुम्ही तुमच्या दिवसाचा शेवट चांगला करून झोपायला जाता आणि तुमचा ब्रेन रिवायर झाल्यामुळे तुमचा उद्याचा दिवसही चांगला सुरू होतो. मग साहजिकच तुमच्या दिवसाची सुरुवात आणि शेवट ह्या दोन्ही गोष्टी या एका सवयीमुळे चांगले होताना दिसायला लागतात. यासाठी तुमच्या एका वहीमध्ये लिहित असताना एक टेम्पलेट वापरत जा. त्यात लिहित असताना लिहा की आज मी या या गोष्टीसाठी आभारी आहे कारण टिंबटिंब, मग पुढे त्याविषयीचं कारणही स्पष्ट करा. जेव्हा हा फॉर्म्युला तुम्ही वापरू लागता तेव्हा साहजिकरित्या तुम्हाला लिहिणं सोपं जाईल. माझा एक मित्र आहे, तो मनाने अगदी निर्मळ आहे आणि त्याचा देवावर पूर्ण विश्वास असून तो भक्तीच्या मार्गाने आयुष्य जगत होता. पण त्याचं आयुष्य चिंतांनी भरलेलं होतं. त्याला अँझायटी, डिप्रेशन सारख्या मानसिक त्रासांनी छळलेलं होतं. मग त्याला एका मानसोपचार तज्ज्ञाने त्याच्या सवयी तपासून त्याला सांगितलं की तुम्ही आयुष्यात प्रत्येक गोष्टीविषयी तक्रार करता आणि त्यामुळे तुम्हाला लहानातल्या लहान गोष्टींचा त्रास व्हायला लागतो. तुमचा देवावर विश्वास आहे आणि त्यामुळे तुम्ही हा कृतज्ञतेचा सराव आत्ता लगेच चालू करा. मग जेव्हा त्याने हे कृतज्ञता जर्नल लिहिणं सुरू केलं तेव्हापासून हळूहळू त्याच्या मानसिकतेत बदलाव होताना दिसून येऊ लागलं. मग त्याला त्याच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक समस्या कमी वाटू लागल्या. याऐवजी आता त्याच्याकडे ज्या संधी धावून येत आहेत त्या आता वाढत असताना त्याला दिसू लागल्या. त्यामुळे त्याच्या मनात हा जो काही निगेटिव्ह बायसचा प्रकार होता तो पूर्णपणे संपुष्टात आला आणि तो आता सुखी आयुष्य जगू लागला.
सवय नंबर 5, क्षमा करण्याचा विधी. कुण्या व्यक्तीवर प्रेम करणे, विश्वास करणे किंवा कोणाचा आदरही करणे आपल्याला कधी कधी खूप त्रासदायक ठरू शकतं. आपण एखादा व्यक्ती विशिष्ट पद्धतीने वागावा अशी आपण अपेक्षा करतो, पण तो तसा वागत नाही आणि आपल्याला दुखावेल असं तो मुद्दाम किंवा त्याच्या नकळतही वागायला लागतो. हा मानवी स्वभावाचा एक गुणधर्मच आहे. पण जेव्हा आपण अशा प्रकारचे अपमान किंवा दुखावलेलं मन घेऊन आपण दिवसाच्या शेवटाला झोपायला जातो तेव्हा आपण नीट झोपू शकत नाही. ती लोक जे काही वागतात हा त्यांचा वाईटपणा आहे, पण त्यांच्याविषयी दुःख किंवा राग मानणे म्हणजे आपण स्वतःच स्वतःला शिक्षा करून घेणे होईल. त्यासाठी आपल्याला झोपण्यापूर्वी अशा सर्व वाईट माणसांना माफ करूनच झोपायला जावं लागेल. त्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला म्हणा की मी दिवसभरात ज्यांनी ज्यांनी माझा अपमान केलेला आहे किंवा मला दुखावलेला आहे अशा सर्वांना आता माझ्या मनापासून क्षमा करतोय आणि माझ्याकडून दुखावल्या गेलेल्या सर्वांना मी माफी मागतो. मी स्वतः देखील जे काही वागलो त्याविषयी मी स्वतःला क्षमा करतो. जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या प्रार्थना करून झोपायला जाता तेव्हा तुमच्या मनातील निर्मळता तुम्ही परत मिळवू शकता. राग आणि इतरांचा द्वेष करणे हे एक प्रकारचं विष आहे. रात्री झोपताना जर हे विष आपण सोबत नेणार असू तर नक्कीच आपली झोप ही खराब होईल आणि त्याचा होणारा परिणाम आपल्याला आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जाणवायला लागेल. मग आपली मानसिकता देखील दिवसेंदिवस खराब होताना आपल्याला दिसून येईल. मग तेच जर तुम्ही ही विधी पूर्ण करून झोपायला गेलात तर मात्र एखाद्या छातीवरची जखम बरी व्हावी तसं हलकं वाटायला लागेल आणि साहजिकच तुमच्या झोपेची गुणवत्ताही सुधारायला लागेल. तर मित्र हो, हे कोणते जादुई उपाय नाहीत, तर तुमचा मेंदू आणि आत्म्यासाठीचे व्यायाम आहेत. यांचा रोज सराव केल्याने तुमची आत्मा आणि मेंदू दोन्ही पूर्णपणे रिचार्ज होतात आणि देव किंवा हे युनिव्हर्स तुमच्या उद्याच्या दिवसाची तयारी करायला लागतं आणि अशा प्रकारे उद्याच्या दिवसाला तोंड देण्यासाठी तुम्ही देखील पूर्णपणे सज्ज होता. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांसोबत व्हॉट्सअप ग्रुप्सवर नक्की शेअर करा आणि तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद मित्र हो.